आपण पाहताय maymauli news channel. पाहूया महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी. थडी हिप्परगा तालुका biloli जि.नांदेड येथील जिल्हा परिषद शाळेत दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी विद्यार्थ्यांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदरील सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच श्री राहेरबेग इनामदार यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे माजी सरपंच साहेबराव अजनीकर, तंटामुक्ती अध्यक्ष शेषेराव मामडे, माजी सरपंच मिया पटेल, पोलीस पाटील शंकर आप्पा मठपटी, केंद्रीय मुख्याध्यापक सलीम शेख, श्री भास्कर श्रीरामे, सुरेंद्र चव्हाण, श्री व्यंकट बामणे, उपसरपंच चंद्रकलाबाई तुकरे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, शालेय शिक्षण व्यवस्थापन समिती अध्यक्ष नवीन सय्यद, उपाध्यक्ष मुजाहिद सय्यद व सर्व सदस्य यांची उपस्थिती होती. तसेच मुख्याध्यापक सुरेश गायकवाड, केंद्र प्रमुख एस के नाईक, सहशिक्षक सचिन पाटील कुंडलवाडे, श्री अजय गायकवाड, शिक्षिका सौ बसवेश्वरी तेली मॅडम, ज्योती संगनोड मॅडम यांनी या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केंद्र प्रमुख एस के नाईक यांनी केले, तर शिक्षिका सौ बसवेश्वरी तेली मॅडम यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. यावेळी या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थिनी कुमारी कीर्ती धसाडे, वर्ग सहावा, हिने सादर केलेले येऊ तशी कशी मी नांदायला हे सुप्रसिद्ध मराठी गीत आता आपण ऐकूया. maymauli news चॅनलसाठी शिवदर्शन स्वामी, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
नेहमीच राया तुमची घाई, नका लावू ग ठोड बांधायला. येऊ कशी तशी मी नांदायला, हो येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला, हो येऊ कशी तशी मी नांदायला. सण वर्षाचा आहे दिवाळी, आज राहू जाऊ उद्या सकाळी. जेवण करते पुरणाची पोळी, जेवण करते पुरणाची पोळी, भात मी घातलाई रांधायला, हो येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला, हो येऊ कशी तशी मी नांदायला.
गाव हाय आपला बारा कोसा, डोकं तुमचं असव कसा. उन्हातानात चालण्याचा त्रास, उन्हातानात चालण्याचा त्रास, दिल्या त्या चपल्या सांधायला हो येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला हो येऊ कशी तशी मी नांदायला. बाबा गेले हो परगावा, निरोप त्यांचा घ्यायला हवा. नाही विचारलं थोरल्या भावा, नाही विचारलं थोरल्या भावा, आई गेली पाणी शेंदायला हो येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला हो येऊ कशी तशी मी नांदायला. तुम्हाला सजना सांगते ऐका, चालवू नका तुमचा हे का. तुम्हीच सांगा हे बरं हाय का, तुम्हीच सांगा हे बरं हाय का. श्रावण लागलाय सुंदाईला हो येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला हो येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला हो येऊ कशी तशी मी नांदायला.
महाराष्ट्रातील सत्य, निष्पक्ष व ताज्या बातम्यांसाठी पहा माय माऊली न्यूज चॅनल आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.